जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील पोलिसांनी आज तेरा बुलेटवर कारवाई करत आठ हजार रुपयाचा दंड वसूल केला आहे. घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी शहरामध्ये अनेक बुलेट स्वार जे आहेत त्यांचा रणकर्कश आवाज, याबरोबरच सायलेन्सरचा मोठा आवाज, तसंच फॅन्सी नंबर प्लेट यावर तीर्थपुरी पोलीस ठाण्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार व त्यांच्या सहकार्यांनी आज तीर्थपुरी शहरामध्ये धडक कारवाई केली. या कारवाईत तेरा बुलेट स्वारांकडून आठ हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. यामध्ये तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी कर्मचारी हे सहभागी होते.
एक दाखल केले प्रकरण, त्याचे प्रिंट काढायचे आहेत बरं का.